आज आपण बेसनची अशी अनोखी भाजी बनवणार आहोत. जेव्हा आपल्या घरात भाजीला काहीच नसेल त्यावेळेस या पद्धतीने भाजी तुम्ही नक्की करून पहा. अगदी नॉनव्हेजलाही मागे पाडेल अशी ही एवढी टेस्टी भाजी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वप्रथम मी दोन चमचे याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी एक तेजपत्ता, दोन हिरव्या इलायच्या फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे फ्लेवर छान तेलामध्ये उतरतो. त्यानंतर याच्याच मध्ये एक चमचा जिरा पण टाकून घ्यायचा आहे. जिरा छान फुलू द्यायचा. जिरा छान फुलला की त्याच्यामध्ये मी एक वाटी कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही जर उभा कांदा चिरून घेतला तरी पण काही हरकत नाही. आता हा कांदा आपण याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आणि कांदा शक्यतो हाय फ्लेमवरतीच परतून घ्या. एक मिनिटभर हाय फ्लेमवरती परतायचा. थोडासा कलर चेंज होत आला की मीडियम फ्लेम करून घ्यायची. कांद्याचा आपला थोडासा कलर चेंज झाला आहे तोपर्यंत आपण याच्यामध्ये आलं व लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. लसणाची पेस्ट बनवण्यासाठी मी दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या व एक अर्धा इंच होईल इतकं मी आलं घेतलेलं आहे आणि ते खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. जर आलं आणि लसूण फक्त बारीक होत नसेल खलबत्त्यामध्ये तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं व नंतर ठेचायचं. आपली पेस्ट छान बारीक होते. किंवा हलकासा क्रश करून घेतला तरी काहीच हरकत नाही. आपल्याला फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरायला हवा, त्याच्यासाठी क्रश करून घेतला तरीही चालेल. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडत असतील तर शेअर करायलाही विसरू नका. तुम्ही पाहू शकता आपल्या कांद्याचा कलर पण छान चेंज झालेला आहे. आता या स्टेजला आपण ह्या एक मीडियम साईजचा मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये टाकून घेऊया. बारीक चिरून घ्यायचा. आता आपण टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो टाकल्यानंतर आपण थोडंसं याच्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचं. टोमॅटो टाकल्यानंतर मीठ जर टाकलं तुम्ही तर आपला टोमॅटो लवकर शिजतो, त्यामुळे टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं भाजीमध्ये.
पण याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. आता याच्याच मध्ये मी अर्धा चमचा आपला जो घरगुती मसाला असतो तो टाकून घेणार आहे. अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर टाकणार आहे. लाल मिरची पावडरने आपल्या भाजीला कलर खूप छान येईल. जर लाल मिरची पावडर नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही फक्त घरगुती मसाला टाकला तरी पण पुरेसा आहे. तर याच्यामध्ये मी पाव चमचा होईल इतकी हळद पण टाकून घेणार आहे. आता हे आपण छान मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे. आपल्या घरी जेव्हा भाजी नसेल तर बेसन तर असतंच, तेव्हा या पद्धतीने नक्की तुम्ही भाजी ट्राय करून पहा आणि जर ट्राय करून पाहिली आणि टेस्टी लागणारच आहे. फक्त मसाला छान याच्यासाठी परतून घ्या. मसाल्याला थोडा वेळ लागला तर काहीच हरकत नाही, पण मसाला परतत असताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. याच्यामध्ये मी एक पाऊण वाटी होईल इतकं पाणी टाकून घेणार आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण एक पाच मिनिटं लो फ्लेमवरती हा जो मसाला आहे आपला तो छान शिजवून घ्यायचा आहे. आपल्या भाजीचा मसाला शिजत आहे तोपर्यंत आपण बेसनचे गोळे बनवून घेऊया आणि ते कशा पद्धतीने बनवायचे हे आपण आता पाहूया. तर सर्वप्रथम मी एक वाटी होईल इतकं बेसन घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी एक batata किसून घेतलेला आहे. असं थोडंसं जाडसर होईल असं आपण batata छान किसून घ्यायचा आहे. batata किसून छान धुवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. एक पाव चमचा होईल इतका ओवा टाकायचा आहे. ओव्याने छान फ्लेवर येतो आपल्या भाजीला. एक पाव चमचा होईल इतकं जिरा पण टाकून घ्यायचा आणि एक चिमूटभर खायचा सोडा पण टाकून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा होईल इतकं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट नसेल तर तुम्ही घरगुती मसाला जो असतो तो टाकला तरी काहीच हरकत नाही, टेस्ट छानच लागते. आता हे मिश्रण जे आहे ते आपण पहिलं मिक्स करून घेऊया, कारण batata आपण धुतलेला आहे, बटाट्याचा किस, त्यालाही थोडंसं पाणी आहे. हे आपण सर्वप्रथम सगळं मिक्स करून घेऊया, कारण बेसनला आपल्या खूप पाणी लागत नसतं. अशा पद्धतीने भाजी खूप टेस्टी लागते. आता तुम्हाला पण बनवताना पाहूनच तोंडाला पाणी सुटेल आणि पाणी सुटलं तर काहीच हरकत नाही, कारण घरामध्ये जे अवेलेबल गोष्टी आहेत त्याच्यापासूनच आपण ही भाजी बनवलेली आहे. आता अगदी एक दोन चमचे होईल इतकंच पाणी टाकायचं आहे, कारण बटाट्याचा किस जो आपण पाण्यामध्ये टाकला होता वॉश करण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं होतं पाणी.
ह्या अशा पद्धतीनेच आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही बनवायचं, थोडंसं घट्टसरच बनवायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण जो खायचा सोडा टाकला आहे त्याच्यामुळे आपले जे ह्याचे आपण आता छोटे छोटे भजी बनवल्यासारखं बनवणार आहोत आणि ते तळून घेणार आहोत. मग जेव्हा आपण हे ग्रेव्हीमध्ये टाकू तेव्हा खूप कडक होणार नाहीत, अगदी सॉफ्ट आणि सॉफ्ट होतील. होण्यासाठी मी याच्यामध्ये खायचा सोडा टाकलेला आहे. आता हे आपण तेलामध्ये छान तळून घेऊयात.
आता मी
एक दुसरी कढई किंवा कोणतंही भांडं तुम्ही घ्या ज्याच्यामध्ये आपण ते भजी तळू शकेल. अगदी थोडंसंच तेल घ्यायचं आहे. कढई ठेवलेली आहे, आपण तेल पण त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने याची भजी बनवून घ्यायची आहेत. जर तुम्ही याला कोणता शेप न देता डायरेक्ट तळून घेतलं तरी पण छानच दिसते भाजी आणि टेस्टी पण लागते. कारण भजी कशी तळून घेतले तरी टेस्टमध्ये फरक असतो. आता अशा पद्धतीने आपण एक दोनच मिनिटं हे तळून घेणार आहोत. न करता जर भजी बनवायची असतील तर ही पद्धत खूप छान आहे, ट्राय करून पहा. हे अशा पद्धतीने याच्यामध्ये भजी सोडून घ्या आणि एक दोनच मिनिटं हे तळून घ्या. हे भजी आपले आता पलटी करून छान तळून घेऊयात. बेसन आपलं नॉर्मल. हे असेच भजी तळून घ्यायचे घ्यायचे आहेत. खूप वेळ तळून नका घेऊ, थोडेसे कच्चे असले तर काहीच हरकत नाही, कारण आपण ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर शिजवणारच आहोत. आता बाकीचे जे आहेत ते पण मी छान तळून घेते. हे सर्व भजी मी अशा पद्धतीने छान तळून घेतलेले आहेत. तर चार ते पाच मिनिटं छान झालेले आहेत आपल्या या मसाल्याला. आता थोडंसं असं चमच्याच्या सहाय्याने हे टोमॅटो आणि कांदा मॅश करून घ्यायचा आहे, जेवढा हो होऊ शकतोय तेवढा. तुम्ही पाहू शकता कलर हे अगदी सुरेख दिसत आहे. जेवढी भाजी छान दिसते ना त्याच्यापेक्षा दुप्पट भाजीला टेस्ट आहे. आणि प्लीज रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा मसाला मी छान चमच्याने असं वाटून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी मी काजूची पेस्ट टाकणार आहे. काजू मी भिजवून घेतले होते आणि ते भिजवून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. काजू टाकल्याने आपल्या भाजीला छान रिच फ्लेवर येतो, पण काजू अगदी ऑप्शनल आहेत, जर असतील तर टाका, नसतील तर फक्त कांदा टोमॅटोने सुद्धा आपल्या भाजीला छान टेस्ट येते.
आता हे दोन दोन ते तीन मिनिटच आपण परतून घ्यायचं आहे. आणि काजूची पेस्ट जेव्हा आपण याच्यामध्ये टाकतो तेव्हा भाजी आपली भांड्याला, ज्या भांड्यात आपण भाजी बनवतोय त्याला चिपकू शकते, त्यामुळे शक्यतो सतत असं उलथन्याने किंवा चमच्याने असं हलवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रे ग्रेव्हीला छान तेल पण सुटलेलं आहे. या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करून पहा. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर कांदा आणि टोमॅटोची पेस्ट जर वापरायची असेल तर वापरू शकता. मी कांदा आणि टोमॅटो छान चिरून घेतलेला आहे, त्यामुळे हे असं चमच्याच्या सहाय्याने थोडंसं मॅश करावं लागतं. आता तुम्ही पाहू शकता आपलं ग्रेव्ही छान, आपला जो मसाला आहे तो छान परतला गेला आहे, तेल पण छान सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया. याच्यामध्ये मी साधारणतः एक ग्लास होईल इतकं पाणी टाकून घेत आहे. तुम्हाला जशी भा-, भाजी थिक हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काजूची पेस्ट बनवली होती त्याच्यामध्ये पण थोडंसं मी पाणी टाकून तेही याच्यामध्ये टाकून घेते. आता ही भाजी आपण अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायची आहे. आता याला, याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर आपण जे batata व बेसनचे भजी बनवले होते तेही याच्यामध्ये टाकून घेऊयात. ही भाजी तुम्हाला चिकन व मटनच्या रश्श्यापेक्षाही टेस्टी लागणार आहे. ही भाजी बनवतानाच माझ्या तोंडाला तर पाणी सुटलेलं आहेच, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता या स्टेजला आपण गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. एक चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान स्ट्रॉंग फ्लेवर येईल. तो मसाला टाकून आपण याला छान उकळी काढून घ्यायची आहे.
आपण जेव्हा
याच्यामध्ये टोमॅटो टाकलं तेव्हा याच्यामध्ये मीठ पण टाकून घेतलं होतं. तुम्ही थोडंसं चाकून पहा आणि नंतर याच्यामध्ये जर मीठ लागत असेल तर तेही तुम्ही ॲड करून घ्या. आपल्या भाजीला तुम्ही पाहू शकताय उकळी आलेली आहे. आता जे आपण भजी बनवले होते ते तुम्ही तुकडे न करता टाकले तरीही चालतील, जर मोठे झाले तर तुम्ही तुकडे करूनही टाकू शकता. आता हे पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि पाचच मिनिटं गॅस वरती हे शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे.